नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आता आपण देवले ह्या गावाजवळ शिक्षणग्राम म्हणून जे अनाथालय आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीनभाऊ ओव्हाळ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने ह्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतलेला या ठिकाणी आणि त्या कार्यक्रमानिमित्त आपण ह्या संकुलात ह्या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर ह्या ठिकाणी जवळजवळ 200च्या आसपास मुलं ह्या ठिकाणी शिकतात आणि त्या मुलांना वेगवेगळ्या प्रकार त्यांच्या गरजा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी समाजातील अनेक हात पुढे आले पाहिजेत अशा प्रकारचं आव्हान इथं असणारे त्यांचे व्यवस्थापक टपाले सर असतील किंवा इथे संस्थापक अध्यक्ष मून सर असतील ह्यांनी लोकांना केलेलं आहे. त्या त्या हाकेलाच आवाज देऊन ह्या ठिकाणी नितीन भाऊ ओव्हाळ या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी ह्या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना काही अन्नदानाचंही काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. नक्की त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात की नितीन ओव्हाळ यांना काय वाटतंय, मून सरांना काय वाटतंय हे आपण त्याच्यावर जाणून घेणार आहोत. चला तर.
सर्वप्रथम शिक्षणग्राममधल्या सर्व मुलांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना, तिथल्या असणाऱ्या सर्व टीचरांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थानं अनेक वाढदिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीनं साजरा करत असतो. पण मला या ठिकाणी येऊन वाढदिवस साजरा करण्याचे जे प्रेरणा मिळाली किंवा जी संकल्पना माझ्यासमोर मांडण्यात आली, ते या ठिकाणी असलेले आमचे टपाले सर, त्यांनी सर्वप्रथम सांगितलं की आमची अशी अशी संस्था आहे, अनाथ मुलांची संस्था आहे आणि तुम्ही जर तिथं वाढदिवस साजरा केला तर खऱ्या अर्थानं त्यांनाही सर्वांना खूप चांगलं वाटेल. आणि म्हणून ते एक डोक्यामध्ये विचार होता आणि तो आज या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं खूप समाधान वाटलं. एवढी मोठी संस्था आहे, सर्व अनाथ मुलं आहेत, त्यांना या ठिकाणी अनेकांचं आपण ऐकतो नुसतं नाव की अनाथांचा नाथ, पण खऱ्या अर्थानं ही संस्था एक अनाथांचा नाथ आहे आणि त्या नाथांच्याकडून ह्या इथल्या मुलांना एक चांगल्या प्रकारचं वळण, एक चांगल्या प्रकारची संकल्पना, एक त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठीचं काम ह्या शिक्षणग्राम अनाथ संस्थेकडून होतं आहे. आणि त्यांना खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करणं, जेवण देणं हा काय खूप मोठा हातभार मला वाटत नाही आहे. पण भविष्यामध्ये इथं आल्यानंतरून या लोकांसाठी, या मुलांसाठी काय काय करता येईल हा एक विचार आता इथून मनामध्ये घेऊन मी जाणार आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे जी आताच मी ऐकलं की त्यांना इथं काय करायचं आहे नक्की, तर त्यांना इथल्या मुलांना IAS करायचं आहे, इथल्या मुलांना PSI करायचं आहे, इथल्या मुलांना परदेशात शिक्षणासाठी पाठवायचं आहे, इथल्या मुलांना डॉक्टर वकील करायचं आहे. ही जी त्यांची संकल्पना आहे, मला वाटतं ही खूप मोलाची संकल्पना आहे. आणि इथं असणारा जो टीचर आहे किंवा इथला जो स्टाफ आहे तोही मी पाहिला, खूप सुशिक्षित आहेत, सर्वजण वेल एज्युकेटेड आहेत आणि त्यामुळं त्यांच्याकडून इथं आल्यानंतरच आपल्याला एक प्रसन्न वातावरण तयार होतं. इथल्या असल्या मुलांना कशा पद्धतीचं शिक्षण देतं आहे तेही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्याचा खूप आनंद आहे मला. खऱ्या अर्थानं मी इथं आल्यानंतर त्यांनी एक सांगितलं की आमची संस्था आहे ही वंचितांकडून वंचितांसाठी तयार झालेली आहे आणि आम्हीसुद्धा वंचित बहुजन आघाडी आदरणीय नेते प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या मावळ तालुक्यामध्ये काम करत आहोत. आणि त्यांनी जो उच्चार केला वंचितांचा, खऱ्या अर्थानं वंचितांना न्याय मिळाला त्यासाठी तर झगडतोय, पण वंचितांना शिक्षण मिळालं तर त्यांचा न्याय आणि हक्क ते स्वतः तयार करतील आणि म्हणून ते शिक्षण देण्याचं जे पवित्र काम या ठिकाणी या संस्थेकडून होतंय, मला वाटतं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे त्या ठिकाणी.
आदरणीय नितीन भाऊ ओव्हाळ यांचा वाढदिवस आमच्या संस्थेत साजरा होतोय. त्याबद्दल मी संस्थेच्या संपूर्ण परिवारातर्फे, मुलांतर्फे मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि आव्हान करतो की ही संस्था आपली समजा आणि तुम्हाला जे जे काही करता येईल मुलांसाठी, समाजातल्या मुलांसाठी, वंचितांसाठी जे जे काही तुमचे स्वप्न असतील ते तुम्ही इथे साकार करू शकता. आम्ही तुम्हाला आव्हान करतो की आपण सर्वांना इथे घेऊन या. बाळासाहेब आंबेडकरांना इथे जर तुम्ही आणलं तर कदाचित आमचं आम्ही अहोभाग्य समजू आणि या सर्व मुलांना एक संधी मिळेल बाळासाहेबांना प्रत्यक्ष भेटण्याची आणि त्यांचे आशीर्वाद मिळण्याची. तर या निमित्ताने मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही आमच्या मुलांची आणि आमची इच्छा पूर्ण करावी. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं या ठिकाणी की खरं तर हा वाढदिवस आहे. वाढदिवस साजरा करण्यामागचा जो उद्देश आहे तो प्रत्येकाला या ठिकाणी येऊन जर आपण वाढदिवस साजरा केला तर इथं जी मुलं असणार आहेत ती मुलांना काही कोणत्या ना कोणत्या प्रकारची मदत होणार आहे. खरं तर आत्ताच मून सरांनी सांगितले की ह्या ठिकाणी जर आदरणीय प्रकाश आंबेडकर जर आले तर खरं तर आम्हाला त्यांना जवळून पाहता येईल, आमच्या मुलांना पाहता येईल आणि जर शासन दरबारी अशा प्रकारची काही तरतूद होऊन जर आम्हाला काही मदत झाली तर ती खूप महत्त्वपूर्ण होईल. अशा प्रकारचं त्यांनी ह्या ठिकाणी खरं तर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन भाऊ ओव्हाळ असतील किंवा जिल्ह्याचे उपाध्यक्ष असतील संतोष भाऊ लोखंडे असतील, ह्यांना त्यांनी आवाहन केलं आहे. त्याचप्रमाणे इथं बोलताना त्यांनी सांगितलेले की हे जे प्रांगण आहे हे सगळ्यांसाठी खुलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर मुलं अशी सापडली की ज्यांना खरंच मदतीची गरज आहे तर अशा मुलांसाठी हे संकुल या ठिकाणी उभारलेलं आहे.
इथून हजार मुलं प्रशासकीय सेवेत जावेत, कुणी पोलीस खात्यात जावेत, अनेक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी उद्योजक व्हावेत, अशा प्रकारची मुलं या ठिकाणी घडवण्याचं त्यांचा या ठिकाणी मानस आहे. खरं तर तो संकल्प त्यांनी केलेला आहे आणि या आयुष्यभरात मी हा संकल्प पूर्ण करणार अशा प्रकारचं मत मुन सरांनी व्यक्त केलं आहे. आणि त्यालाच साजेसं मत या ठिकाणी नितीनभाऊ ओव्हाळ यांनी व्यक्त केले की तुमच्या कुठंतरी ह्या कार्याला आमचाही खारीचा वाटा आम्ही नक्कीच देऊ, अशा प्रकारचं मत हे या ठिकाणी नितीन भाऊ ओव्हाळ यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका ह्यांच्या वतीनं शिक्षणग्राम या संस्थेला काय मदत होणार आहे, कशा पद्धतीने ते या ठिकाणी त्यांना मदत करणार आहेत, हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, देवलेगाव.